गरीब रुग्णांना उपचार आणि विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या उत्पन्नाचे दाखले देण्यात pune शहर आणि हवेली तहसील कार्यालय जाणूनबुजून दिरंगाई करत आहे. रुग्णांचे डिस्चार्ज झाले, विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया संपत आली तरी गरजूंना उत्पन्नाचा दाखला मिळत नाही. हे दाखले त्वरित दिले जावेत या मागणीसाठी रुग्ण हक्क परिषदेच्या वतीने जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. पुण्यातील शिवाजी रस्त्यावरील मामलेदार कचेरीसमोर रुग्ण हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष उमेश चव्हाण यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनात गोंधळी संयोजक शहराध्यक्ष अपर्णा मारणे साठे, कविता डाडर, प्रभा अवलेलू, सोनाली ओव्हाळ, रेखा वाघमारे, चित्रा साळवे, सुरेश फाले यांच्यासह इतर अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या संदर्भात बोलताना उमेश चव्हाण म्हणाले, रुग्णांचे डिस्चार्ज झाले तरी उत्पन्नाचे दाखले न देणाऱ्या निद्रिस्त हवेली आणि pune शहर तहसीलदारांना झोपेतून जागे करण्यासाठी हे धार्मिक स्वरूपाचे जागरण गोंधळ आंदोलन आहे. गेल्या एक महिन्यांपासून उत्पन्नाचे दाखले देण्यात वेळखाऊ धोरण सुरू आहे. त्यामुळे मोफत आरोग्य योजनेचा लाभ घेता येत नाही. खाजगी ई सेवा केंद्रात मनमानी पद्धतीने पैसे घेऊनही दाखला मिळायला वीस ते पंचवीस दिवस लागतात. विद्यार्थ्यांनाही याचा मोठा फटका बसत आहे. घरेदारे विकून, सोने चांदी गहाण ठेवून, कर्ज काढून रुग्ण आणि विद्यार्थी वेळ भागवून नेतात. मात्र योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असलेले दाखले मिळत नाहीत. त्यामुळे त्यांची घरे उद्ध्वस्त होत आहेत. हे टाळण्यासाठी उत्पन्नाचे दाखले वेळेत द्यावेत ही मागणी या आंदोलनाद्वारे आम्ही करत असल्याचेही त्यांनी सांगितले.
pune शहरामध्ये गेल्या एक महिन्यापासून उत्पन्नाचे दाखले देण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेळखाऊ धोरण चालले, प्रचंड दिरंगाई चाललेली आहे. एखाद्या पेशंटला ऍडमिट केल्यानंतर त्याचा डिस्चार्ज झाला तरी त्याला मोफत आरोग्य योजनांचा लाभ केवळ उत्पन्नाच्या दाखल्यामुळे घेता येत नाहीये. ई सेवा केंद्रांमध्ये मनमानी पद्धतीने पैसे मागितले जातात. कुठल्याही ई सेवा केंद्रामध्ये कुठल्याही ई सेवा केंद्रामध्ये अशी दरपत्रक लावलेली नाहीयेत. मनाला वाटेल तितके पैसे मागणं आणि पैसे घेतल्यानंतर सुद्धा वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस उत्पन्नाचे दाखले मिळत नाहीत. आता शाळा सुरू झालेली आहेत, महाविद्यालय सुरू झालेली आहेत. विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया घेताना उत्पन्नाचा दाखला महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया घेताना मोठा आर्थिक भार सोसावा लागतोय. गरीब विद्यार्थ्यांसाठी, गरीब रुग्णांसाठी उत्पन्नाच्या दाखल्याची अट लावलेली आहे, मात्र तो उत्पन्नाचा दाखला दिलाच नाही तर अटीचा भंग होतो आणि गरीब विद्यार्थ्यांनाही न्याय मिळत नाही आणि गरीब रुग्णांना प्रचंड मनस्ताप भोगावा लागतो. घरदारं विकावी लागतात, सोने चांदी गहाण ठेवावी लागते, पैसा उभा करावा लागतो, इतरांकडे हात पसरावे लागतात, कर्ज बाजारी व्हावं लागतं. आमच्या हक्काचे उत्पन्नाचे दाखले मिळाले तर आम्हाला भांडून का होईना मोफत उपचार मिळतो, पण उत्पन्नाचा दाखला मिळूच नये अशा पद्धतीचं जे धोरण अवलंबले pune शहर तहसीलदारांनी, हवेली तालुका तहसीलदारांनी, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि या झोपलेल्या तहसीलदाराला जागा करण्यासाठी आम्ही अत्यंत धार्मिक भावनेने, संयत भावनेने सर्व समाजाचा विचार करून आज जागरण गोंधळ घालून या सरकारला साकडं घालतोय आणि इथल्या तहसीलदारांना आणि या महसुली व्यवस्थेला साकडं घालून यांना भानावर आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.